मराठा आणि obc आरक्षण संदर्भात अनेक तर्कवितर्क विणले जात आहेत. यामध्ये जे जी आर महत्त्वाचे होते म्हणजे तीन जी आर यामध्ये महत्त्वाचे होते आणि या तिन्ही जी आरबद्दल मोठी चर्चा सुरू व्हायला लागली आणि कुठे ना कुठे यामध्ये चौऱ्याण्णवचा जी आर म्हणजे एकोणावीसशे चौऱ्याण्णवला आलेला जो काही जी आर होता त्या जी आरला बरेच कांगोरे होते. त्या अंतर्गत कुठे ना कुठे शरद पवार म्हणजे त्यावेळेस ते मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांनी घेतलेले निर्णय आजच्या परिस्थितीला कारणीभूत आहेत असा एक म्हणणारा वर्ग आहे. आणि कुठे ना कुठे या सगळ्या समीकरणात शरद पवार असतील किंवा Mandal Aayog असतील किंवा याच्यामध्ये एकोणावीसशे चौऱ्याण्णवचा जो काही जी आर होता तोही कारणीभूत आहे का, या सगळ्यांवर चर्चा व्हायला लागली आहे. आणि जे काही जी आर आले होते त्या जी आरचा काय संदर्भ आजच्या परिस्थितीत म्हणा किंवा हाके यांचं जे काही उपोषण आहे, jarange पाटील यांचं जे काही उपोषण आहे, यामध्ये त्या जी आरचा काय संबंध आहे. कारण अगदी दोन दिवसापूर्वीचा जर आपण विचार केला तर जर राज्य शासनाने किंवा एकंदरीत सरकारने सकारात्मक पावलं उचलली नाहीत तर मंडळ आयोगाविरुद्ध आम्हाला भूमिका घ्यावी लागेल असे jarange पाटील यांचं वक्तव्य होतं. तर मंडळ आयोगाची भूमिका काय, एकोणावीसशे चौऱ्याण्णवचा जी आर काय आणि यात शरद पवार यांची भूमिका काय, या सगळ्या विषयांवर या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूया. आता जेव्हा आरक्षणाचा मुद्दा येतो, आरक्षणाच्या वादामध्ये तीन जी आर महत्त्वाचे ठरतात आणि तेच तीन जे जी आर आहेत ते आजही मोठे चर्चेत आहे, म्हणजे त्याचे दाखले आजही दिले जातात. यातला पहिला जी आर म्हणजे एकोणावीसशे बासष्ट सालचा जी आर आहे, यातला दुसरा जी आर म्हणजे एकोणावीसशे चौऱ्याण्णवचा जी आर आहे आणि यातला तिसरा जो जी आर आहे तो दोन हजार चारचा जी आर आहे. आता दो एकोणावीसशे बासष्ट साल सालचा जो काही जी आर आहे यामध्ये इतर मागासवर्गीय जातीची यादी आहे, म्हणजे एकूण जवळपास एकशे ऐंशी जातींची संख्या यामध्ये अंतर्भूत होती. या त्र्याऐंशी क्रमांकावर जर आपण पाहिलं तर कुणबीचा उल्लेख आढळतो. आता एकोणावीसशे चौऱ्याण्णव सालच्या जी आरमध्ये obc प्रवर्ग जे आहेत म्हणजे एकोणावीसशे चौऱ्याण्णव सालच्या जी आरमध्ये obc प्रवर्ग म्हणून आधी जे आरक्षण होतं म्हणजे एकूण चौदा टक्के आरक्षण होतं ते या जी आरमध्ये म्हणजे असंही म्हणू शकतो की या जी आर नंतर तीस टक्के करण्यात आलं. म्हणजे आधी विमुक्त जाती आणि भटक्या जमाती चार टक्के होतं, इतर मागासवर्गांना दहा टक्के. आता त्यात सुधारणा करून भटक्या विमुक्त जातींचे चार गट केले गेले. त्यानुसार अ ब क ड असे आपण गट समजू शकतो. यामध्ये विमुक्त जातींना चार टक्के, त्यानंतर अडीच टक्के जे वाढलं, त्यानंतर अ मध्ये चार टक्के, ब मध्ये अडीच टक्के, क मध्ये साडेतीन टक्के आणि ड मध्ये दोन टक्के असं त्याचं प्रमाण पाहायला मिळतं. आता त्याच्यानंतर इतर मागास प्रवर्गाचा विचार केला तर चौदा टक्के आरक्षण दिलं गेलं असं दिसून येतं. म्हणजे चौदा टक्क्यांवर आरक्षण जे होतं ते तीस टक्क्यांवर करण्यात आलं. आता याच्या अधिक खोलात जाऊन आपण जर विचार केला तर एकोणावीसशे चौऱ्याण्णवचा जो काही जी आर निघाला होता तेव्हा शरद पवार हे राज्याचे मुख्यमंत्री होते, ही गोष्ट आपल्याला लक्षात घ्यावी लागेल. म्हणजे सामान्य प्रशासन विभागानं तेव्हा तेवीस मार्च एकोणावीसशे चौऱ्याण्णव रोजी काढलेला जो काही जी आर होता त्या जी आरची मर्यादा वाढवण्यासंदर्भात तो जी आर होता. आता त्यावेळी राज्यात चौतीस टक्के आरक्षण होतं, म्हणजे चौतीस टक्के आरक्षण अगोदर होतं, नंतर जो काही तेवीस मार्च एकोणीसशे चौऱ्याण्णवचा जी आर होता त्या जी आर नंतर राज्यात पन्नास टक्के आरक्षण वाढवण्यात आलं किंवा पन्नास टक्के आरक्षण झालं असं बोललं जातं. आता हे जे आरक्षण वाढलेलं आहे त्याच्या पाठीमागं नेमकं काय ध्येय धोरणे होती किंवा ते कोणत्या स्वरूपात वाढलं गेलं ते आपण पाहूया. म्हणजे राज्यात तेवीस मार्च एकोणीसशे चौऱ्याण्णव पूर्वी ज्या पद्धतीनं आरक्षण होतं, अनुसूचित जाती व अनुसूचित जातीतील जे काही बौद्ध धर्म स्वीकारलेले व्यक्ती होते त्यांना जवळपास तेरा टक्के आरक्षण देण्यात आलं. त्यानंतर अनुसूचित जमातींना सात टक्के, विमुक्त जाती व भटक्या जमाती यांना चार टक्के, इतर मागासवर्ग म्हणजे obc यांना दहा टक्के, म्हणजेच एकूण चौतीस टक्के हे आरक्षण आपल्याला पाहायला मिळतं. आता शरद पवार यांच्याकडे एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये मुख्यमंत्रीपदाची सूत्र होती. त्यांनी राज्यात जे काही चौतीस टक्के आरक्षण होतं त्याची मर्यादा पन्नास टक्केपर्यंत केली. त्यात विमुक्त जाती व भटक्या जमातीचे असलेलं आरक्षण चार टक्क्यावरून अकरा टक्के झालं. आता विमुक्त जाती व भटक्या जातीमधील आरक्षण कसं वाढलं याचाही जर आपण आढावा घेतला तर विमुक्त जाती त्यामध्ये चौदा इतर जाती किंवा तत्सम जाती आपल्याला पाहायला मिळतात, त्यांना तीन टक्के, भटक्या जमाती ज्या काही एकोणावीसशे नव्वदच्या पूर्वी होत्या त्यातल्या काही अठ्ठावीस जमाती आहेत म्हणजे जाती आहेत त्यांचं जवळपास अडीच टक्के, भटक्या जमाती त्यामध्ये धनगर व इतर काही जाती येतात त्यांचे साडेतीन टक्के, त्यानंतरचे जे काही भटके जमाती आहेत त्यामध्ये वंजारी आणि इतर काही जा जमाती येतात त्यांचं जवळपास दोन टक्के, म्हणजे एकूण असे अकरा टक्के आरक्षण आपल्याला पाहायला मिळतं. आता या obc आरक्षणापूर्वी दहा टक्के होतं, म्हणजे अगोदरचं जर आपण जे काही जी आर पाहिले त्यामध्ये obc आरक्षणाचा एकूण जो आकडा आहे तो दहा टक्क्याचा जवळपास दिसतो, ते एकोणावीस टक्के नंतर झालं, म्हणजे एकूण सोळा टक्के आरक्षण वाढवण्यात आलं. म्हणजे यापूर्वी चौतीस टक्के आरक्षण होतं, ती मर्यादा सोळा टक्क्यानं वाढल्यामुळं पन्नास टक्के आरक्षण झालं. आता यामुळं आरक्षणाची जी काही कमाल मर्यादा होती ती पूर्ण झाली. एकोणावीसशे चौऱ्याण्णवमध्ये शरद पवार यांनी मराठा समाजाचा विचार केला नाही असा आरोप त्यामुळं व्हायला लागला. पण इथं काही गोष्टी आपल्याला पुन्हा लक्षात घ्याव्या लागतील. मंडळ आयोगाने केलेल्या शिफारशी लक्षात घेऊन एकोणावीसशे चौऱ्याण्णवचा जी आर पुढे आला.
हाच जी जी आर मुख्य केंद्रस्थानी ठेवून बऱ्याच राज्यांनी याचा स्वीकार केला. तेव्हा तत्कालीन परिस्थितीत म्हणजे देशातील अनेक राज्यांमध्ये ज्या मंडळ आयोगाच्या शिफारसी पुढे ठेवून बदल केला जात होता तशीच भूमिका शरद पवारांनी घेतली. अर्थात तेव्हा जेव्हा मंडळ आयोग कार्यरत होतं किंवा सर्वे करत होतं तेव्हा मराठा समाजानं तशी काही मागणी केली नाही असंही बोललं जातं. जर तेव्हा मोठी मागणी केली गेली असती तर मंडळ आयोगामध्ये तसा उल्लेख असता आणि तसा उल्लेख असता तर साहजिकच एकोणावीसशे चौऱ्याण्णवचं जी काही टक्केवारी वाढवण्यात आली त्यामध्ये मराठा समाजाचाही समावेश असता असंही बोललं जातं. आता यामध्ये जे काही शिफारसी आलेल्या होत्या त्या शिफारसीची अंमलबजावणी करण्याचं काम मुख्यमंत्री म्हणून शरद पवारांनी केलं असलं तरी हे सगळी जी शिफारस आहे ती मंडल आयोगाची शिफारस होती, हे आपल्याला लक्षात घ्यावं लागेल. म्हणजे यामध्ये शरद पवार दोषी नाहीत असंही म्हणणारा एक वर्ग आहे. आता मंडळ आयोगाकडे आपण जर दुसरीकडे लक्ष दिलं त्यांचा दोष आहे का, तर तेव्हा आपण अगोदर बोलल्याप्रमाणे मराठा समाजाचं जे काही आंदोलन होतं किंवा मराठा समाजाच्या जे काही मागण्या होत्या त्या मंडळ कमिशन पुढं आयोगापुढे गेल्या नव्हत्या, तशी मागणी झाली नव्हती, म्हणून त्यांचा जो अंतर्भाव आहे तो त्यात झाला नाही असंही म्हणणारा एक गट आहे. पण काही असलं तरी हे जे तीन जी आर आहे यामध्ये एकोणावीसशे चौऱ्याण्णवचा जो काही जी आर आहे त्याची ध्येयधोरणे अशा बाबतीत होती. आता तुम्हाला काय वाटतं की खरोखर एकोणीसशे चौऱ्याण्णवचा जो जी आर आहे त्याची अंमलबजावणी करताना खरंच चूक झाली का? तुम्हाला काय वाटतं याबद्दल आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.